संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण किचकट होत असताना एका वेगळ्याच वादाला तोंड फुटलं आणि त्याला कारण होतं ते सुरेश धस यांचं विधान. परळी राजकारणाचं इव्हेंट मॅनेजमेंट झालेलं आहे. परळीमध्ये अनेक गायरान जमिनींवरती बेकायदेशीररित्या ताबा असल्याचा आरोप देखील त्यांनी यावेळी केला. या धंद्याच्या जोरावर प्रचंड पैसा मिळवला जात होता आणि त्यातूनच इव्हेंट मॅनेजमेंट केलं जातं. यासाठी सपना चौधरी, रश्मिका मंदाना, प्राजक्ता माळी यांना इथे आणलं जातं असं आमदार सुरेश धस माध्यमांशी बोलताना म्हणाले.
रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन ते लय नाचते भाऊ, हा लय कंबर हल्ली तिथली सपना चौधरी, हा असे इव्हेंट बघायचे यांचे इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं, तिथं शिक्षण घ्यावं आणि ते शिक्षण घेऊन संपूर्ण देशामध्ये त्याचा प्रसार करावा. सपना चौधरी, रश्मिका मंदाना, अजून काय माझ्या नवीन नवीन प्राजक्ता माळी, हा प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात बर का.
सुरेश धस यांच्या याच विधानानंतर अभिनेत्री प्राजक्ता माळीनंही पत्रकार परिषद घेत आपली भूमिका मांडली आणि सुरेश धस यांनी आपली माफी मागावी अशी मागणी केली.
केली आहे आणि हशा पिकवलाय. प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं, काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी. आणि फक्त माझीच नाही, माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव घेऊन उल्लेख केलेला आहे. आणि या गोष्टीचा एक उपयोग करून मी सगळ्यांना त्यांना हेही सांगू इच्छिते की अशा पद्धतीनं कुठल्याही राजकीय गोष्टीसाठी फिल्म इंडस्ट्रीमधल्या महिलांच्या नावाचा गैरउपयोग होता कामा नये.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही. माझ्या ठाई प्राजक्ता माळी हा विषय संपलेला आहे.
दरम्यान प्राजक्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन तक्रारीचं निवेदन दिलं. तुमच्या सन्मानाला बाधा येईल असं कुठलेही कृत्य खपवून घेणार नाही आणि त्यावर कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्राजक्ताला दिलं. तसंच आपल्या विरोधात यूट्यूबवर काही लोक आक्षेपार्ह व्हिडिओ प्रसारित करतात अशीही तक्रार प्राजक्तानं यावेळी केली. त्या सर्वांवर सुद्धा कारवाई करण्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी प्राजक्ताला आश्वासन दिलंय. प्राजक्तानं फडणवीसांची भेट घेतल्यानंतर आधी माफी न मागण्याची भूमिका घेणाऱ्या सुरेश धस यांचा सूर काहीसा बदललाय.
प्राजक्ताताई माळीबाबत माझ्या स्टेटमेंटचा गैरअर्थ निघाला आहे. मला त्यांचा अपमान करायचा नव्हता किंवा त्यांच्या चारित्र्याबाबतीत तर बोलण्याचा विषयच नव्हता. मी प्राजक्ताताईसहित सर्व स्त्रियांबाबत आदर बाळगतो. माझ्या वक्तव्याचा गैरअर्थ निघाल्याने त्यांचे किंवा कोणत्याही स्त्रीचे मन जर दुखावले असेल तर मी प्रामाणिकपणे दिलगिरी व्यक्त करतो.
तर एकंदरीतच ज्यावेळेला प्राजक्ता माळी हिनं थेटपणे मुख्यमंत्र्यांची भेट घेतली त्यानंतर मात्र काय चमत्कार घडला ते आपण पाहिलं. आणि या विषयावर आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी जोडल्या गेलेल्या आहेत अभिनेत्री Deepali Sayed. दीपाली, तुमचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर यावेळेला एक महत्त्वाचा प्रश्न की ज्या वेळेला एखाद्या स्त्रीबद्दल असं बोललं जातं, मुख्यमंत्र्यांना यामध्ये दखल घ्यावी लागते, मात्र तितक्याच तातडीनं पीडितांच्या कुटुंबियांना देखील मदत मिळेल असं वाटतं का?
हा मॅटरच कळत नाहीये की ह्या मॅटरमध्ये सगळ्या कलाकारांची नावं घेतली जात आहेत. म्हणजे परळीमध्ये मला एवढं माहितीये की परळीमध्ये कला महोत्सव होतो आणि तिथे कलाकारांना बोलवलं जातं आणि त्या कलाकारात तिथे येऊन कलाकार परफॉर्म करतात. कोणी नाटक करतं तर कोणी गातं, कोणी नृत्य करतं आणि खूप भला मोठा महोत्सव असतो तो. आणि त्यात हे सगळे कलाकार गेलेले आहेत आणि त्यामुळे त्याला मला वाटतं त्याला कदाचित परळी पॅटर्न म्हणत असतील, कारण ते सतत सतत लोक येतात जातात, आर्टिस्ट येतात जातात, त्याला कदाचित परळी पॅटर्न म्हणत असतील.
हां, बरं,
कारण मला त्याची कल्पना नाहीये की परळी पॅटर्न म्हणजे ते बोलण्याच्या स्टाईलचं त्याचं काय अर्थ आहे ते मला माहिती नाही, पण कदाचित त्या गोष्टीला अनुषंगाने बोलायचं असेल यांना आणि बोलण्याच्या ते एक स्टाईल म्हणून मला असं वाटतं की जे कलाकार सतत येतात जातात त्याला ते परळी पॅटर्न म्हणतात.
बरं, हां हां, बरं. परळी पॅटर्नचा अर्थ तुम्ही विशद करण्याचा प्रयत्न केला. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया देखील आपल्यासोबत आहे. अंजलीजी, गेले 3 दिवस त्या ठिकाणी पदयात्रा काढण्यापासून सुरू झालेला प्रवास कुठेतरी त्याला ब्रेक लागला, काय सद्य परिस्थिती तुम्ही त्या ठिकाणी पाहिली?
परिस्थिती इथे खरंच खूप गंभीर आहे. कारण इथल्या लोकांशी बोलून म्हणजे कित्येक लोक जे येऊन माहिती देतात, व्हिडिओ पाठवतात, फोटो पाठवतात, तर बीडची परिस्थिती जी मी 2012 मध्ये सुद्धा इथे खूप मोठ्या प्रमाणावर लढले होते. अगदी सुनील केंद्रेकरांची जेव्हा बदली झाली होती तेव्हा देखील आम्ही इथे ठिय्या देऊन आंदोलन केलं होतं आणि अनेक विषयावर, मग ते चारा घोटाळा असो, पाणी जेव्हा अगदीच पाऊस पडला नव्हता तर तेव्हाच्या काळात सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केले होते आणि खूप लढलो होतो.
हां,
पण आत्ताच्या घटकेला, आणि तेव्हाही आम्हाला सांगण्यात आलं होतं की बीड म्हणजे मिनी बिहार आहे.
पण ते मिनी होता होता मॅक्रो होऊन आता बिहारच्या कित्येक पुढे गेलंय आणि बिहार आता सुधरत चाललंय असं वाटायला लागलंय.
हां हां
कारण खूपच गंभीर होत चाललंय हे सगळं. आणि इथे जे मी बघते की हे जे सो कॉल्ड राजकारणी लढतायत, मग ते सुरेश धस असो, संदीप क्षीरसागर असो, तर ते कशासाठी लढतायत की बाबा हा आका छोटा झाला तर दुसरा आका मोठा होईल.
हां हां
कारण इथे प्रत्येक जण वाळू माफियात आहे, अनेक गोष्टीत आहे. आज मी आता परळीत आहे, जिथे महाजेनकोमधनं जे थर्मल पॉवर प्रोजेक्टमधनं जी मोठ्या प्रमाणावर राख होतीये, तर तिथे त्याच्या म्हणजे एक्झॅक्ट क्वांटिटी काय आहे त्याचे सगळे डिटेल्स घ्यायला मी आज परळीत आली आहे. आणि खूप गंभीर परिस्थिती आहे. पण त्याच्यात जेव्हा मी सुरेश धसांना आधी बोलताना ऐकलं आणि ते प्राजक्ता माळी विरुद्ध जे बोलले, ते काहीच बोलायची गरज नव्हती त्यांना, काहीच बोलायची गरज नव्हती.
हां हां
म्हणजे त्या सगळ्यांची जी त्यांनी नावं घेतली त्याचा संदर्भ काय, म्हणजे ते संतोष देशमुख या घटनेशी त्याचं काही कनेक्शन तरी होतं का? पण काय आहे की कुठल्या नेत्याला त्याचं चारित्र्य हे करायचं असेल तर 3-4 बायकांची नावं घेतली की संपलं असं त्यांना बहुतेक वाटत असेल. <coughs> पण त्याच्यात त्यांना एवढं कळत नाहीये की ह्या ज्या 4 व्यक्ती होत्या त्या नावाजलेल्या अभिनेत्री आहेत आणि त्यांची नावं आज घेणं हे किती नामुष्की होते त्यांची. आणि उगाच आता त्या तशा आहेत की नाही का याच्यावर तर मी म्हणजे त्यांना एकतर माहितीही नसेल आणि न माहिती घेता न काही हे करता वाटेल ते बोलणं हे शोभतं का?
हां
तर मी काल तीच विनंती केली होती की खरं तर डायरेक्टिव्ह पाहिजेत शासनाकडनं की कुठलाही आमदार आणि खासदार असेल त्यांनी महिलांविरुद्ध जेव्हा ते वाच्यता त्यांचं तोंड जरी उघडतील तरी त्याच्या पुढे त्यांनी अतिशय मर्यादापूर्ण असं वक्तव्य केलं पाहिजे.
हां हां बरोबर
आणि उगाच बोलण्यासाठी किंवा राजकारणातली पोळी भाजण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीचा संदर्भ देणं हे अतिशय चुकीचं आहे.
बरोबर.
म्हणून मला असं वाटतं की प्राजक्ता माळी यांनी जे जे केलं ते अतिशय योग्य केलं.
हं, हं, हं.
मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांनी त्यांचे कान टोचले, कारण कालपर्यंत ते माफी मागायला तयार नव्हते.
हां हां
आज ते माफी त्यांनी, मी काल हेच म्हटलं होतं की त्यांनी दिलगिरी व्यक्त करायला हवी होती की मी असं म्हणायला नको होतं, पण आज त्यांनी ती केली, ते ऐकून जरा तरी त्यांचं डोकं ठिकाणावर आलंय असं दिसतंय.
नक्कीच बरोबर आहे अंजली दमानियाजी. खरं तर त्या ठिकाणची परिस्थिती तुम्ही अनुभवताय आणि त्या ठिकाणी सुरू झालेल्या मुद्द्यावरनं महाराष्ट्राच्या परिस्थितीचं होणारं आकलन यावरती तुम्ही आमच्याशी संवाद साधला त्यासाठी धन्यवाद. पुन्हा एकदा आपण Deepali Sayed यांच्याकडे जाऊया. दीपालीजी, राजकारण आणि अभिनेत्री यांचं नातं जोडणं तसं काही नवं नाहीये, ते जुन्या काळापासून सुरू आहे. पण बीड प्रकरणातील प्राजक्ता माळीच्या नावाचा समावेश तुम्हाला किती योग्य वाटतं?
कसं आहे माहितीये, सगळ्यात पहिली गोष्ट, विषय खूप वेगळा होता. जो आता सध्या बीडमध्ये जे चाललंय देशमुखाचं, म्हणजे ज्यासाठी आपण लढतोय सगळेजण, त्याचा हत्या झालेली, निर्घृण हत्या, इतका सिरियस टॉपिक बीडमधला, आणि अण्णांनी तो टॉपिक उचलून घेतला की त्याला न्याय मिळावा म्हणून तुम्ही सगळे सरकार, सगळे पक्ष एकत्र येतात आणि त्या सिरियस टॉपिकमध्ये अण्णा ज्या पद्धतीने बोलून गेले ते चुकीचं होतं.
हो. बरोबर आहे.
जिथे आपण खरं म्हणजे बघायला गेलं तर प्राजक्ताचा विषय म्हणा किंवा बाकी दोन कलाकार आणखीन त्यांनी दोघांची नावं पण घेतली होती, पण हा विषय सगळ्या कलाकारांना लागू होतो. सगळ्यात पहिली गोष्ट, प्राजक्ताचा विषय हा तेव्हाचा होता, जुना होता, जिथे करुणा मुंडे म्हणजे करुणा dhananjay munde यांनी हा विषय पहिल्यांदा सगळ्यात सुरुवातीला सुरुवात केली आणि त्या विषयाला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा त्या विषयात तेव्हा कोणीच काही बोललं नाही. मग ती बोलून गेली, त्यांनी सांगितलं काय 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 ते, पण त्याच्यानंतर कोणीच त्याच्यावर व्यक्त नाही झालं. मला असं म्हणणं आहे की तेव्हा व्यक्त झालं असतं ना तर हा विषय तिथेच थांबला असता, पण तो विषय तिथे व्यक्त न होता तो वेळ पुढे गेला आणि त्याच्यात ते अण्णा बोलून गेले. त्यांना वाटलं की हे बोलल्याने काहीतरी वेगळं होईल, पण काय होतंय की त्याच्यात सगळे कलाकारांचं आलं ना नाव. कलाकार म्हणजे काय असं आहे का तुम्ही कलाकारांच्या, आणि सगळ्यात महत्वाचं फिमेल आर्टिस्ट, कारण एखादी स्त्री एखाद्या स्त्रीबद्दलच बोलतेय आणि ती सर्रास नाव घेते, सर्रास स्वतःच्या ह्याच्यावर स्त्रीत्वावर गोष्ट येते, तेव्हाच जर प्राजक्ता ओपन झाली असती ना तर बरं झालं असतं आणि ती गोष्ट तिथेच झाली असती, संपली असती. पण आता जेव्हा ह्या गोष्टीचा जेव्हा वेगळ्या पद्धतीने अशा पद्धतीने बीडमध्ये जेव्हा चालू असताना नाव घेतलं गेलं आणि त्याच्यानंतर आपण व्यक्त होतोय तर ते कुठेतरी मिक्स झालं. आणि ह्याच्यात मी नाही म्हणत की अण्णा बरोबर आहेत, अण्णाही चुकीचे आहेत. तिथे त्यांनी नाव घेतलंच नाही पाहिजे होतं. तुमच्याकडे काय आहे पुरावे, तुम्ही कसं काय नाव घेऊ शकता कलाकारांचा, कशा पद्धतीने घेताय तुम्ही नाव, ते पण खूप महत्वाचं आहे.
हां हां.
त्यांनी असं ते म्हणतात की मी काय असं बोललो नाही, मी असंच बोललोय, पण नाही असं बोललो नाही, मी तसं बोललोय.
नक्कीच.
तुमच्या वे ऑफ टॉकिंग, ज्या पद्धतीने तुम्ही बोलला आहात ती पद्धत चुकीची आहे. आणि तुम्ही एकदम म्हणजे असंही म्हटलं त्याच्यात की तुम्ही साडी नेसून ती नाचणारी, कंबर हलवणारी, ती कोण ती रे, म्हणजे त्यांची जी स्टाईल होती ती त्या स्टाईलने ते बोलले खरे, पण ते एकदम चुकीचं आहे.
बरोबर आहे. हां हां हां.
म्हणजे तुम्ही कलाकारांना त्याच नजरेने बघता का? मला कळलं की ती काल मुख्यमंत्र्यांकडे गेले होते आणि तिथे तिने लेटर दिलं. त्याच पद्धतीने तिने महिला आयोगाकडे पण जायला हवं. आणि एक स्त्री म्हणून किंवा एक राजकारणी म्हणून मला असं वाटतं, एक नेता म्हणून मला असं वाटतं की महिला आयोगाकडे गेल्यानंतर महिला आयोगाकडनं जर काही होत नसेल, त्यांनी जर तिला मदत नाही केली तर वेगळी गोष्ट आहे. कारण हा जो मुद्दा आहे हा मुद्दा आपल्या स्वतःच्या स्त्रीत्वावरचा आहे. महिला आयोगाकडे जाऊन तू कंप्लेंट करायला पाहिजे, तिथून जर तुझ्यासाठी काही हेल्प नाही झाली.
तर पुढची गोष्ट आहे. पण मला असं वाटतं मुख्यमंत्री डेफिनेटली ह्या गोष्टीला सपोर्ट करतील आणि काय खरं आणि काय खोटं आहे हे समोर येईल. कसं आहे माहितीये, सगळ्यात पहिली गोष्ट, विषय खूप वेगळा होता. जो आता सध्या बीडमध्ये जे चाललंय, देशमुखाचं, म्हणजे ज्यासाठी आपण लढतोय सगळेजण, त्याचा हत्या झालेली, निर्घृण हत्या, इतका सिरियस टॉपिक बीडमधला, आणि अण्णांनी तो टॉपिक उचलून घेतला की त्याला न्याय मिळावा म्हणून तुम्ही सगळे सरकार, सगळे पक्ष एकत्र येतात आणि त्या सिरियस टॉपिकमध्ये अण्णा ज्या पद्धतीने बोलून गेले ते चुकीचं होतं. जिथे आपण खरं म्हणजे बघायला गेलं तर प्राजक्ताचा विषय म्हणा किंवा बाकी दोन कलाकार आणखीन त्यांनी दोघांची नावं पण घेतली होती, पण हा विषय सगळ्या कलाकारांना लागू होतो. सगळ्यात पहिली गोष्ट, प्राजक्ताचा विषय हा तेव्हाचा होता, जुना होता, जिथे करुणा मुंडे म्हणजे करुणा dhananjay munde यांनी हा विषय पहिल्यांदा सगळ्यात सुरुवातीला सुरुवात केली आणि त्या विषयाला जेव्हा सुरुवात झाली तेव्हा त्या विषयात तेव्हा कोणीच काही बोललं नाही. मग ती बोलून गेली, त्यांनी सांगितलं काय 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 ते, पण त्याच्यानंतर कोणीच त्याच्यावर व्यक्त नाही झालं. मला असं म्हणणं आहे की तेव्हा व्यक्त झालं असतं ना तर हा विषय तिथेच थांबला असता, पण तो विषय तिथे व्यक्त न होता तो वेळ पुढे गेला आणि त्याच्यात ते अण्णा बोलून गेले. त्यांना वाटलं की हे बोलल्याने काहीतरी वेगळं होईल, पण काय होतंय की त्याच्यात सगळे कलाकारांचं आलं ना नाव. कलाकार म्हणजे काय असं आहे का तुम्ही कलाकारांच्या, आणि सगळ्यात महत्वाचं फिमेल आर्टिस्ट, कारण एखादी स्त्री एखाद्या स्त्रीबद्दलच बोलतेय आणि ती सर्रास नाव घेते, सर्रास स्वतःच्या ह्याच्यावर स्त्रीत्वावर गोष्ट येते, तेव्हाच जर प्राजक्ता ओपन झाली असती ना तर बरं झालं असतं आणि ती गोष्ट तिथेच झाली असती, संपली असती. पण आता जेव्हा ह्या गोष्टीचा जेव्हा वेगळ्या पद्धतीने अशा पद्धतीने बीडमध्ये जेव्हा चालू असताना नाव घेतलं गेलं आणि त्याच्यानंतर आपण व्यक्त होतोय, तर ते कुठेतरी मिक्स झालं. आणि ह्याच्यात मी नाही म्हणत की अण्णा बरोबर आहेत, अण्णाही चुकीचे आहेत. तिथे त्यांनी नाव घेतलंच नाही पाहिजे होतं. तुमच्याकडे काय आहे पुरावे? तुम्ही कसं काय नाव घेऊ शकता कलाकारांचं? कशा पद्धतीने घेताय तुम्ही नाव? ते पण खूप महत्वाचं आहे. त्यांनी असं ते म्हणतात की मी काय असं बोललो नाही, मी असंच बोललोय. पण नाही, असं बोललो नाही, मी तसं बोललोय. तुमच्या वे ऑफ टॉकिंग, ज्या पद्धतीने तुम्ही बोलला आहात ती पद्धत चुकीची आहे. आणि तुम्ही एकदम म्हणजे असंही म्हटलं त्याच्यात की तुम्ही साडी नेसून ती नाचणारी, कंबर हलवणारी, ती कोण ती रे, म्हणजे त्यांची जी स्टाईल होती ती त्या स्टाईलने ते बोलले खरे, पण ते एकदम चुकीचं आहे. म्हणजे तुम्ही कलाकारांना त्याच नजरेने बघता का? म्हणजे हे सगळ्या कलाकारांना लागू नाही होत का? कशासाठी? म्हणजे तुम्ही काय असेल तुमच्याकडे पुरावे ते देऊन बोला ना ठामपणे, त्याच्यानंतर बोला ना. त्याच्या आधीच तुम्ही का हे करताय? कारण कलाकारांचं नाव घेतलं की तुम्ही एक पब्लिसिटी मिळते, TRP मिळतो म्हणून बोलायचं. काही संबंध. आता तेच तर मी म्हणते तुला की किती कुठे काय विषय होता, कुठल्या विषयाला कुठे गेलं, हे राजकारण हे पूर्णपणे मिक्स करत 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 तिथे एका एका मुलीचा बाप गेलेला आहे, एका आईचा मुलगा गेलेला आहे, एक कुटुंब उद्ध्वस्त झालं, एक तरुण पोराचा जीव गेलेला आहे. म्हणजे इतक्या सगळ्या गोष्टींमधून हा एक वेगळ्या लेवलला दिसतंय ना की स्टेप बाय स्टेप हे कुठेतरी घेऊन नंतर मग एक कलाकाराला मिक्स करून एक वादग्रस्त विधान आणि मग तो विषय कुठेतरी वेगळीकडे भरकटवणं, हे सगळं न करता न्याय मिळणं किती महत्वाचं आहे त्यासाठी बोललं गेलं पाहिजे. की आज ज्या गोष्टीसाठी बीडकर एकत्र आलेले आहेत, जिथे एका सरपंचाचा जीव गेलेला आहे आणि जीव नुसता साधा नाही, निर्घृण हत्या केलेली आहे. हत्या जर ही हत्या केली गेलेली आहे तर ती हत्याचा कोण जबाबदार आहे हे समोर यायलाच पाहिजे ना. आणि मला असं वाटतं गृहमंत्री इतके चांगले आहेत की ते नेहमीच काही ना काहीतरी चांगलाच रिझल्ट काढतात आणि मला खात्री की ह्याच्यावरचा रिझल्ट पण लवकरात लवकर येईल.
नक्कीच दीपालीजी, तुमचा मुद्दा मला लक्षात आलेला आहे. धन्यवाद, तुम्ही देखील आमच्याबरोबर या चर्चासत्रात जोडल्या गेलात त्यासाठी. तर आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये वेळ झालेली आहे इथंच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.